मुंबईहून रायगडला ट्रेनने जाता येते. सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन माणगाव आहे आणि तेथून टॅक्सी किंवा बसने किल्ल्यावर जाता येते. मुंबईहून रायगडला सार्वजनिक बसेसही जातात. आपण बसने महाड आणि नंतर रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावात जाऊ शकतो. स्वतःची गाडी असल्यास, आपण मुंबई गोवा महामार्ग एन एच सहासष्ट पकडू शकतो आणि नंतर पाचाड गावाकडे वळू शकतो. मुंबईपासून ते सुमारे चार तासांच्या अंतरावर आहे. रायगड किल्ल्याजवळ राहण्यासाठी काही पर्याय आहेत. पाचाड गावातच हॉटेल आणि लॉज आहेत. शनिवार व रविवार असल्यास आगाऊ बुकिंग केले पाहिजे. ट्रेक सुरू करण्यासाठी पहाटेचा सर्वोत्तम वेळ असतो. हवामान थंड असते आणि आपण गडावरून सुंदर सूर्योदय पाहू शकतो. किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर आणि माथ्याजवळ स्टॉल्स आणि लहान भोजनालये आहेत. सहसा पोहे, वडापाव आणि चहासारखे साधे महाराष्ट्रीयन पदार्थ देतात. काही स्नॅक्स आणि पाणी देखील घेऊन जाणे चांगले. रायगड किल्ला महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील एका टेकडीवर भव्यपणे वसलेला, इतिहासात एक महत्त्वपूर्ण स्थान आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्याच्या वैभवाची एक आकर्षक झलक देतो. या मजबूत तटबंदीने सोळाशे चौऱ्याहत्तर ते सोळाशे एकोणनव्वद पर्यंत सुमारे सव्वीस वर्षे मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून काम केले आणि ते मराठा अभिमान आणि शौर्याचे चिरंतन प्रतीक राहिले. रायगड किल्ल्याचा प्रवास एका खडकाळ टेकडीवर आव्हानात्मक चढाईने सुरू होतो, जे त्याच्या डिझाईनचे सामरिक तेज दर्शविते. एकदा वर आल्यावर, अभ्यागतांना सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि आजूबाजूच्या हिरव्यागार लँडस्केपची विहंगम दृश्ये पाहिली जातात, ज्यामुळे ते इतिहासप्रेमी आणि निसर्गप्रेमींसाठी एक आवडते बनते. स्थापत्यशास्त्रीयदृष्ट्या रायगड किल्ला एक अद्भुत आहे, त्याच्या भव्य भिंती, असंख्य दरवाजे आणि किचकट संरचना ज्यात भव्य राजभवन, राजाचे निवासस्थान, राणी यांचा समावेश आहे. ऐतिहासिकदृष्ट्या रायगड किल्ला हा शिवाजी महाराजांच्या दूरदर्शी नेतृत्वाचा आणि लष्करी कौशल्याचा पुरावा आहे. येथूनच त्याने आपली शक्ती मजबूत केली, एक मजबूत प्रशासन स्थापन केले आणि बलाढ्य मुघल साम्राज्याला आव्हान देणारे अभिनव लष्करी डावपेच राबवले. सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवाजी महाराजांचा महत्त्वपूर्ण राज्याभिषेक सोहळा देखील या किल्ल्याचा साक्षीदार होता, ज्याने मराठा इतिहासातील एका नवीन युगाची सुरुवात केली. आज, रायगड किल्ला जगभरातील पर्यटक आणि इतिहासप्रेमींना आकर्षित करतो, तो त्याच्या समृद्ध वारसा आणि स्थापत्य वैभवात स्वतःला विसर्जित करण्याचा प्रयत्न करतो. किल्ल्याचा ट्रेक, जरी मागणीचा असला तरी, केवळ चित्तथरारक दृश्येच नव्हे तर भारताच्या ऐतिहासिक भूतकाळातील अंतर्दृष्टी आणि शिवाजी महाराजांच्या चिरस्थायी वारशाने देखील पुरस्कृत आहे. थोडक्यात, रायगड किल्ला हे केवळ ऐतिहासिक ठिकाण नाही तर शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखालील मराठा साम्राज्याच्या धैर्याचा, लवचिकतेचा आणि अदम्य भावनेचा जिवंत पुरावा आहे.
भारताच्या ऐतिहासिक लँडस्केपची व्याख्या करणाऱ्या समृद्ध सांस्कृतिक टेपेस्ट्री आणि मार्शल परंपरेची आठवण करून देत ते कौतुक आणि विस्मय निर्माण करत आहे. महाराष्ट्रातील नयनरम्य सह्याद्री पर्वतरांगांनी वेढलेला रायगड किल्ल्याचा परिसर हा नैसर्गिक सौंदर्य आणि ऐतिहासिक महत्त्वाचा मिलाप आहे.
गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण
पावसाळा टाळणे शहाणपणाचे ठरू शकते, कारण ट्रेकिंगचे मार्ग निसरडे होऊ शकतात.
जागृत अष्टप्रधान वेष्टित
ऑक्टोबर ते मार्च हे सर्वोत्तम महिने आहेत, जेव्हा हवामान आल्हाददायक असते.
शास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर
किल्ल्यावर महादरवाजा, जगदीश्वर मंदिर, राणीचा राजवाडा आणि प्रसिद्ध टकमक टोक, जेथून कैद्यांना खाली फेकले जात होते, अशी अनेक आकर्षणे आहेत.
महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की नमो पार्वती पतये हर हर.
टेकडीवर हा किल्ला बनवायला किती निखळ दृष्टी आणि धाडस हवे. शिवाजी महाराज खऱ्या अर्थाने त्यांच्या काळाच्या पुढे होते.
आस्ते कदम.
जणू काही ठिकाणी वेळ थांबली आहे. रायगड किल्ला केवळ त्याच्या भौतिक उपस्थितीबद्दल नाही, हे दृढनिश्चयाचे प्रतीक आहे. शिवाजी महाराजांचा आत्मा इथेच राहतो. त्या दिवसात मर्यादित तंत्रज्ञान आणि संसाधनांसह या डोंगराळ भागाला माप देण्याच्या धाडसाची कल्पना करा. ते नुसते योद्धे नव्हते, तर दूरदर्शी होते. ज्या प्रकारे त्यांनी हा किल्ला नैसर्गिक भूभागाशी मिसळण्यासाठी डिझाईन केला आहे, एक अलौकिक कला आहे. शिवाजी महाराजांचे अभियंते खरोखरच उल्लेखनीय होते. इथून दिसणारे दृश्य धोरणात्मक आहे, खालच्या दऱ्यातील प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवत. हे ठिकाण इतके निर्णायक होते यात आश्चर्य नाही. आपल्याला इतिहास अनेकदा दूरचा वाटतो, पण इथे उभे राहून तुम्हाला भूतकाळाची नाडी जवळजवळ जाणवते. हे नम्र आहे, नाही का? आपल्या पूर्वजांनी काय बांधले आणि कसा बचाव केला याची साक्ष ठेवण्यासाठी आणि कौतुक करण्यासाठी. हा जतन करण्यासारखा वारसा आहे.
नमो पार्वती.
जेव्हा आपण मोठी स्वप्ने पाहतो आणि एकत्र उभे राहतो, तेव्हा आपण काय साध्य करू शकतो याची आठवण करून देणारा हा किल्ला आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत.
जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी तीनपेक्षा जास्त ठिकाणांना भेट देऊ शकता.
शस्त्रास्त्र शास्त्र
तुम्ही काशीद बीच, मुरुड जंजिरा किल्ला आणि फणसाड वन्यजीव अभयारण्य यासारख्या ठिकाणांना भेट देऊ शकता.
चला, रायगडाचा इतिहास आणि वैभव हे सर्व आपण आपल्यासोबत घेऊया.
जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवाजी, जय भवानी.